सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
सावंतवाडी रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. मात्र सुशोभीकरणात प्रवेशद्वारावरच रेल्वे टर्मिनसऐवजी सावंतवाडी रोड असा बोर्ड लावल्याने नवा वाद निर्माण झाला आहे. या प्रकाराबद्दल कोकण रेल्वे प्रवासी संघटना आक्रमक झाली असून याबद्दल निषेधही नोंदवला आहे. गेली नऊ वर्ष हा प्रश्न धुळखात पडल्यानं शासनासह रेल्वे प्रशासनाला सावंतवाडी रेल्वे टर्मिनस हे पाप कुणाचं असा खडा सवाल विचारायची दुर्दैवी वेळ सावंतवाडीकरांवरती आली आहे. माजी केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन झालेलं असताना टर्मिनस काही अद्यापपर्यंत पूर्णत्वास आलं नाही. नुकतंच सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारातून कोकणातील रेल्वे स्थानकांचं रुपडं पालटण्याची मोहीम हाती घेण्यात आली. त्यात सावंतवाडीचाही चेहरा मोहरा बदलून टाकण्याचं काम रवींद्र चव्हाण यांनी केलं. मात्र संबंधित विभागानं सुशोभीकरणादरम्यान टर्मिनसऐवजी सावंतवाडी रोड अशी पाटी लावल्यानं कोकण रेल्वे प्रवासी संघटना आक्रमक झाली आहे. संघटनेकडून सावंतवाडी रेल्वे टर्मिनस भूमिपूजनाचा फोटो शेअर करत सरकारला टर्मिनसची आठवण करून दिली आहे. सावंतवाडी रोड हा बोर्ड त्वरित हटवून सावंतवाडी टर्मिनस असा बोर्ड लावावा अशी मागणी संघटनेनं केली आहे. सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन नऊ वर्षांपूर्वी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत व तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते झालं होतं. मात्र रखडलेलं हे काम आजतागायत पूर्ण झालं नाही. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं याबाबत कित्येकदा आवाज उठवला, मात्र आश्वासनांशिवाय काहीच हाती लागलं नाही. आता तर स्थानकाच्या नावातून टर्मिनसचा शब्द हटवण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे भूमिपूजनाचा फोटोज कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून शेअर करत सरकारला टर्मिनसची आठवण करून दिली आहे. नुकतंच कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून टर्मिनससाठी उपोषण आंदोलन छेडण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार राजन तेली यांनी पुढाकार घेत माजी केंद्रीय मंत्री विद्यमान खासदार नारायण राणे यांचं याकडे लक्ष वेधलं होतं. राणेंनी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांची भेट घालून देतो या दिलेल्या आश्वासनांती हे आंदोलन स्थगित झालं. मात्र त्यानंतरही सावंतवाडीकरांच्या हाती अद्याप काहीही लागलं नाही. उलट उघड्या डोळ्यांनी सावंतवाडी रोड ही आकर्षक पाटी बघण्याची वेळ आली आहे. विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.